आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे संकष्टी चतुर्थी, उद्या आहे बुधवार. आपल्याला उद्या काही विशेष उपाय करायचे आहेत. समजा तुम्हाला नोकरी लागत नसेल किंवा मग घरामध्ये पैशाची आवक वाढत नसेल किंवा मुले हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील किंवा स्वतः तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा मनासारखं काही होत नाही आहे, तर बघा संकष्टी चतुर्थी दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरतात. तुम्हाला जर हे उपाय माहीत नसतील तर हे उपाय तुम्ही करत चला. काही उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही संकष्टी चतुर्थीपासून सुरू केले किंवा दर संकष्टीला जर केले तर आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. तर काय उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. सुपारीचे उपाय जे आहेत ते आपल्याला अवश्य करायचे आहेत. कुठलीही तुमची इच्छा असू द्या, जी एखादी कठीण इच्छा असते ती पूर्ण होत नाही. जर आपण संकष्टी चतुर्थीला हे उपाय केले तर नक्कीच त्या इच्छा देखील पूर्ण होतात. तर उद्या बघा गणपती बाप्पांचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्यांना दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि जे कुंकू आहे ते थोडंसं ओलं करून त्यामध्ये अखंड अशा अक्षता मिक्स करायच्या आहेत. तांदूळ घ्यायचे आहेत आणि कुंकवामध्ये हे तांदूळ आपल्याला मिक्स करून असे तांदूळ जे आहेत, अशा अक्षता ज्या आहेत त्या गणपती बाप्पांच्या मस्तकाला तुम्हाला लावायच्या आहेत. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही असे तांदूळ लावा कुं कुंकवामध्ये बुडवून, किंवा जर फोटो असेल तर फोटोला देखील तुम्ही असं लावू शकता. बघा फक्त जे अखंड तांदूळ आहेत, पांढरे तांदूळ आहेत ते आपल्याला लावायचे नसतात गणपती बाप्पांना. तर अशा पद्धतीने कुंकवामध्ये बुडवून हे तांदूळ तुम्हाला लावायचे आहेत. अभिषेक करत असताना पण एकवीस वेळा दुधाचा, एकवीस वेळा पाण्याचा अभिषेक करा आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती एखाद्या लाल वस्त्रावर तुम्ही ठेवायची आहे. असं केल्याने दर संकष्टीला जी व्यक्ती असे करते तिच्या मनातील कुठलीही इच्छा असू देत ती पूर्ण होते म्हणजे होते. जर तुमची आर्थिक प्रगती होत नसेल तर आर्थिक प्रगती पण तुमची व्हायला सुरुवात होते. इतका हा प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे बघा, एक सुपारी घ्यायची आहे. हे गणपती बाप्पांचं पूजन करत असतानाच एक सुपारी पण घ्यायची आहे. या सुपारीला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि नंतर ही जी सुपारी आहे ती गणपती बाप्पांसमोर लाल वस्त्रावरती ठेवायची आहे. एखादं चांदीची तुमच्याकडे वाटी असेल तर चांदीच्या वाटीमध्ये ठेवा. या सुपारीवरती हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. म्हणजे कुंकवामध्ये बुडवलेल्या अक्षता ज्या आहेत, कोरड्या कुंकवामध्ये जरी बुडवल्या अक्षता तरी चालेल, अशा अक्षता व्हायच्या आहेत. आणि माझी एखादी समजा तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी, प्रत्येक गोष्टीमध्ये मला यश मिळावे, कुठल्याच गोष्टीमध्ये मला अपयश मिळू नये असं तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि ही सु सुपारी तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी दिवसभर तिथे गणपती बाप्पांपाशी ठेवायची आहे.
गणपती बाप्पांची आरती सकाळ संध्याकाळ करायची आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर. आणि नंतर ही जी सुपारी आहे ती तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या रात्रीच ती उचलायची आहे आणि तुमच्या पर्समध्ये किंवा बॅगेत ठेवायची आहे. विद्यार्थ्यांनी हा उपाय केला आणि त्यांच्याजवळ ही जर सुपारी तुम्ही ठेवली तुमच्याजवळ तर नेहमी तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये, अभ्यासामध्ये हे यश प्राप्त होते. जर मुले लहान असतील किंवा करू शकत नसतील तर आई बाबांनी त्यांच्या हा उपाय केला तरीही चालेल. नंतर तुम्ही ही जी सुपारी आहे ती मुलांजवळ ठेवायला देऊ शकता. मुलांना करणं शक्य असेल तर मुलांनाच हा उपाय करायला सांगा. स्वतः तुमच्यासाठी करायचा असेल, घरातल्या कोणत्याही सदस्याला करायचा असेल ते स्वतः त्यांच्यासाठी स्वतःसाठी हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला नोकरी लागत नसेल खूप प्रयत्नांनी पण तुम्हाला त्यामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही दोन सुपाऱ्या आणि दोन हिरव्या वेलची घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचे आणि तिथे या अर्पण करायच्या आहेत. जर तुमची कुठलीही इच्छा अपूर्ण असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. दोन सुपाऱ्या आणि दोन वेलची तुम्ही दर संकष्टीला जर गणपती बाप्पाला अर्पण केल्या आणि मनातली इच्छा तुमच्या बोलून दाखवली तर काही दिवसांमध्येच तुम्हाला याचा फरक जाणवेल किंवा काहीतरी मार्ग तुम्हाला यातून जाणवेल. त्यामुळे हा उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. घरामध्ये सततची भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, नवरा बायकोमध्ये पटत नसेल किंवा मुलं ऐकत नसतील, घरामध्ये अशांती असेल, असं जर तुम्हाला वाटतंय की घरामध्ये काहीतरी विचित्र वातावरण तयार होतंय तर दर संकष्टीला आपल्याला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर थोडासा कापूर घ्यायचा आहे. चार ते पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यामध्ये अगदी थोडासा गुळाचा तुकडा टाकायचा आहे. अगदी किंचित जरी गूळ टाकला तरी चालेल, असं म्हणत नाही की अगदी मोठा तुकडा टाका, तर अगदी किंचित गूळ टाकायचा आहे आणि त्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा तुटलेल्या नसाव्यात, चांगल्या लवंगा घ्या आणि जेव्हा हे पेटू लागेल तेव्हा त्यामध्ये थोडंसं साजूक तूप सोडायचे. दर संकष्टीला जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या वेळेला केला म्हणजे सहा नंतर केला, अगदी रात्री तुम्ही नऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. जर असा उपाय केला तर घरामध्ये जी अशांती निर्माण झालेली असते ती दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. जर कामांमध्ये विघ्न अडचणी येत असतील तर असा हा उपाय दर संकष्टीला केल्यामुळे कामामधले विघ्न दूर जातात. त्याचबरोबर जेव्हा आपण हे प्रज्वलित करतो तेव्हा लवंगाच्या वासामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि पैसा घरात टिकू लागतो, आर्थिक तुमची प्रगती होऊ लागते. आणि यामध्ये आपण गूळ टाकत आहोत, त्यामुळे या सुवासाने आपल्या घरामध्ये सर्व नात्यांमध्ये गोडवा निर्माण होण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही करायचा आहे. घरातले स्त्री किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. फक्त कापूर पेटल्यानंतर या सगळ्या वस्तू यामध्ये टाकल्यानंतर घरभर असा हा आपल्याला धूर पसरवायचा आहे. म्हणजे घरामध्ये प्रत्येक रूममध्ये आपल्याला असा हा कापूर फिरवायचा आहे. याने घरामधली कितीतरी नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्याचबरोबर काय करायचं आहे बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी एका तांब्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि या तांब्यावरती आपल्याला हात ठेवायचा आहे, उजवा हात, आणि गणपती स्तोत्र याचं पठण करायचं आहे. अगदी मोठा तांब्या नाही घेतला, जे तांब्या भांडं असतं ते घेतलं तरी चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, हे पाणी झाकून ठेवायचं आहे आणि संपूर्ण दिवसभर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तो तांब्या जो आहे देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर, जिथे तुम्ही गणपती बाप्पांची पूजा मांडलेली आहे किंवा जिथं देवघर आहे तिथे हा तांब्या ठेवायचा आहे. आधी उजवा हात त्यावरती ठेवून तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी या तांब्यातलं पाणी जे आहे ते सगळीकडे शिंपडायचं आहे आणि थोडं थोडं तीर्थ हे घरातल्या सर्वांना द्यायचं आहे. घरातल्या बाहेरच्या व्यक्तींना हे पाणी प्यायला देऊ नका, फक्त घरातले जे व्यक्ती आहेत, मुलं आहेत तुमची, त्यांनाच द्या. आणि जे उरलेलं पाणी आहे ते तुम्ही दिवसभर जरी पिलत तरीही चालू शकेल किंवा जे आपलं प्यायचं पाणी आहे त्यामध्ये मिक्स केलं तरी चालेल किंवा याच तांब्यामधलं पाणी तुम्ही थोडं थोडं करून पिऊन टाकलं तरीही चालेल. फक्त हे पाणी जे आहे ते फेकून आपल्याला द्यायचं नाही. तर असा हा उपाय नक्की करा, याने आपल्या मधली जी सकारात्मकता आहे ती वाढीस लागते आणि जी काही आपली कामे अडत आहेत किंवा जी काही निगेटिव्ह एनर्जी भरलेली आहे आपल्या घरामध्ये ती देखील दूर होते. हा जर उपाय तुम्ही जर संकष्टीला करत असाल तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता शिल्लक राहत नाही, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्यामुळे अवश्य हे जे सांगितलेले उपाय आहेत त्यातील जमतील तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.